तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांच्या पथकाची धडाकेबाज कारवाई. केज तालुक्यातील सुर्डी येथील शिवारात तीन लाख चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचा गांजा जप्त. पोलीस अधीक्षक नवनीत कावर बीड, श्रीमती चेतना मॅडम चेतना तिडके मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई, कमलेश मीना साहेब पोलीस अधीक्षक केज यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांच्या पथकातील प्रशिक्षणार्थी उपविभागीय अधिकारी श्रीमती पूजा पवार, पोलीस हवालदार बालासाहेब, पोलीस नाईक दिलीप गीते, पोलीस नाईक अनिल, चालक संदीप, आरटीपीसी विकास, पोलीस नाईक राजू यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पथकातील अधिकारी व कर्मचारी तसेच प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ, पोलीस स्टेशन वडगाव येथील हवालदार सं संपत सीताराम अधिकारी व कर्मचारी यांनी मोजे सुर्डी शिवारात मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे अचानक छापा टाकला असता सदर ठिकाणी दोन फूट ते नऊ फूट उंचीची गांजाची झाडे मिळून आली. सक्षम अधिकारी नायब तहसीलदार अशोक भंडारे, शासकीय पंच इंगळे गव्हाणे यांना सोबत घेऊन केलेल्या कारवाईत एकूण एकोणीस किलो सातशे ग्राम वजनाचा तीन लाख चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचा बिना परवाना बेकायदेशीररित्या गांजाच्या झाडांची लागवड करून त्यांचे संवर्धन व जोपासना आरोपी सिद्धेश्वर तुकाराम ठोंबरे, राहणार सुर्डी, तालुका केज, जिल्हा बीड याने केल्याने त्याच्याविरुद्ध पोलीस नाईक दिलीप गीते यांच्या फिर्यादीवरून युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी गांजाची झाडे जप्त करून आरोपीला अटक केलेली आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.